तालुक्यासह जिल्ह्यात थकीत गाय दूध अनुदान तातडीने करा, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मंत्रिमंडळात घोषणा. गेले अनेक दिवस झाले Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष, Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम घोडके वडणगे, अनिल जाधव माझगाव, मच्छिंद्र पाटील प्रयाग चिखली, अनिल कुरणे प्रयाग चिखली, राजाराम पाटील खेबवडे यांच्या माध्यमातून गोकुळचे चेअरमन माननीय जिल्हाधिकारी, माननीय दुग्धविकास मंत्री अतुल सावे साहेब यांना निवेदन देऊन तालुक्यासह जिल्ह्यातील गायदूध उत्पादक अनुदानपासून वंचित आहेत, त्यांचा फेरसर्वे करून वंचित गाय दूध उत्पादकांना गाईच्या दुधाला राज्य सरकारने प्रति लिटर 7 रुपये अनुदान जाहीर केलेले वंचित लोकांना मिळावे यासाठी Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी माननीय जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन वंचित लोकांना गायदूध अनुदान मिळावे असे नेहमीच जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी यांना वारंवार भेटत होते. त्याची दखल घेऊन माननीय उपजिल्हाधिकारी श्री संजय तेलिसो यांनी रजिस्टर ऑफिसच्या वरील अधिकाऱ्यांना कळवून माननीय अजितदादा पवार यांनी थकीत गायदूध अनुदान तातडीने जमा करा अशा सूचना उपमुख्यमंत्री यांनी मंत्रिमंडळात केल्या. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांच्याशी बोलताना माननीय उपजिल्हाधिकारी श्री संजय तेली साहेब यांनी लवकरच तुम्हाला न्याय मिळेल असे नमूद केले होते. गोकुळचे नवीन चेअरमन यांनी यात लक्ष घालून हे अनुदान दूध उत्पादकांना थकीत मंजूर करून घेतले असे दूध उत्पादकातून बोलले जाते. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.